आम्ही वंचित बहुजन आघाडीकडून या रेल मंत्र्याला अश्विनी वैष्णव यांना या शेतकऱ्याच्या जमिनी या शेतकऱ्याकडेच असल्या पाहिजे असं पत्र देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी पुढाकार घेईल आणि केवळ पुढाकार घेणार नाही तर तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहे. आज जाता जाता आपल्या सर्वांना एकच सांगतो की आपल्या जिल्ह्याचे निष्क्रिय आमदार, निष्क्रिय खासदार, निष्क्रिय पालकमंत्री यांच्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. इलेक्ट्रिकल लोकोसेट 1.5 कोटीमध्ये विकलं, तसंच हे जंक्शन जवळपास 50 एक लाखामध्ये विकलं असावं असा आरोप माझा वंचित बहुजन आघाडीकडून प्रस्थापितांचा करतो. आपल्या सर्वांना शब्द देतो, ही वेळ भविष्यामध्ये तुमच्यावर येणार नाही. तुम्ही तुमच्या जमिनीचा ताबा कोणाच्या हातामध्ये देऊ नका. जर तुम्हाला वाटत असेल प्रशासन तुमच्यावर जबरदस्ती करतात तर पूर्णेमध्येच राहतो आम्ही. फक्त एक तुमचा कॉल, तुमच्या जमिनी तुमच्यापासून कोणीच हिसकावून घेऊ शकत नाही आणि ती जमिनी आम्ही हिसकावू देणार नाही असा शब्द तुम्हाला देतो. भविष्यामध्ये तुमच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा असेल. जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. या रेल्वे विभागाच्या DRM ना मी या ठिकाणी विनंती करतो, जे नवीन अधिकारी आले आहेत, काही कर्मचारी सांगतात खूप स्ट्रिक्ट आहे, रेल्वे विभागाच्या DRM Kamble साहेब यांना विनंती करतो की आपण ज्या पद्धतीचं ऍक्शन मोडमध्ये काम करता त्याच पद्धतीचं या शेतकऱ्याकडे देखील पाहून या शेतकऱ्याचा उदरनिर्वाह त्या जमिनीवरती आहे आणि त्या जमिनी आपण जे बळकावत आहेत याच्यावरती आपण स्टे दिला पाहिजे अशी विनंती करतो. अन्यथा रेल्वे विभागाचं DRM कार्यालय आमच्यापासून दूर नाहीये, केवळ 35 किलोमीटर दूर आहे. जर या शेतकऱ्याला यांच्या जमिनीपासून जर वंचित ठेवण्याचा प्रकार केला, येत्या काही दिवसामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून रेल्वे DRM ऑफिसला टाळा ठोकल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी शांत राहणार नाही असा शब्द आपल्याला या ठिकाणी देतो. आपल्या आंदोलनाला जाहीरपणे वंचित बहुजन आघाडीकडून पाठिंबा देतो. इथेच थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.